Agriculture Marketing Officer आणि मॅनेजर या पदासाठी जाहिरात आलेली आहे. तुमच्या परिवारात जर कोणी कृषी पदवीधर असेल तर हा व्हिडिओ त्याला नक्की शेअर करा. नमस्कार, मी गणेश मानकर, ignite agricos या आपल्या युट्यूब चॅनलवर मी तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. तर कृषीच्या उमेदवारांना एक चांगली संधी जी आहे तर ती आलेली आहे. तर याच्याविषयी संपूर्ण माहिती आपण पाहणार आहोत. आणि आपलं हे जे ignite agricos युट्यूब चॅनल आहे याच्यावर ॲग्रिकल्चरशी रिलेटेड सर्व काही अपडेट्स कंटेंट टाकत असतो, म्हणून तुम्ही हे चॅनल आजच सबस्क्राईब करून ठेवा. बघा, जाहिरात आलेली आहे बँक ऑफ बडोदामध्ये, म्हणजे बँकेत जाहिरात आलेली आहे, म्हणजे बँकेत तुम्हाला नोकरी असणार आहे. बघा, recruitment of human resource regular basis for retail liabilities and rural agri banking department in Bank of Baroda. एवढं मोठं नाव आहे, एवढं मोठं नाही. बँक ऑफ बडोदामध्ये ॲग्रिकल्चर Marketing Officer आणि मॅनेजर असे दोन वेगवेगळे पद आहेत. बघा, ऑनलाईन ऍप्लिकेशन हे 6 ऑगस्ट पासून स्टार्ट झालेले आहेत आणि ते चालणार आहेत 26 ऑगस्ट ही त्यांची अंतिम तारीख जी आहे तर ती असणार आहे. बघा, ही त्यांची वेबसाईट आहे, वेबसाईटवरच ते आलेले, म्हणजे बघा ही त्यांची जाहिरात जी आहे तर ती आलेली आहे आणि हीच जाहिरात आता आपण डिटेलमध्ये पाहत आहोत. टोटल 417 पदांसाठी जाहिरात आलेली आहे, परंतु त्याच्यासाठी कृषीसाठी जे पद आहेत तर तेच आपण इथं बघणार आहोत. बघा, आणि त्यासोबतच तुम्हाला ही वेबसाईटची लिंक किंवा ही जी PDF जर पाहिजे असेल ना तर कमेंटमध्ये तुम्ही टाईप करा लिंक, मी तुम्हाला फॉर्म अप्लाय करण्याची लिंक जी आहे तर मी तुम्हाला डायरेक्टली शेअर करतो. फक्त तुम्हाला काय करायचंय, कमेंट बॉक्समध्ये लिंक हे टाईप करायचंय, मग आम्ही तुम्हाला लिंक जी आहे डायरेक्टली शेअर करू. कृषी सेवक, कृषी सहाय्यक याच्या टेक्निकल तसेच नॉन टेक्निकल या पदासाठीच्या बॅचेस आपल्याकडे अवेलेबल झालेले आहेत मित्रांनो. खूप सारे विद्यार्थी मागणी करत होते लाईव्ह स्वरूपाची, तर लाईव्ह स्वरूपाची बॅच असणार आहे. 3499 रुपये प्लस GST एवढी फी आहे, पण या फीज मध्ये आणखी तुम्हाला एक्स्ट्रा 10% ऑफ मिळू शकतो. त्याच्यासाठी हा व्हिडिओ पाहणाऱ्या उमेदवारांसाठी एक सिक्रेट कोड असणार आहे, तो म्हणजे GM10. हा कोड यूज करा आणि फ्लॅट 10% ऑफ मिळवा. अधिक माहितीसाठी इग्नाइट अकॅडमीचे ऍप्लिकेशन तसेच प्रतिनिधींचा नंबर आहे, त्यांना कॉल करू शकतात. बघा, एलिजिबिलिटी क्रायटेरिया पाहूया. बघा, दोन पद आहेत आपले, एक आहे ऑफिसर ॲग्रिकल्चर सेल किंवा याला ॲग्रिकल्चर Marketing Officer म्हणतात. याच्या 142 जागा आलेल्या आहेत. किती? 142 जागा आलेल्या आहेत. याच्यासाठी वेतन श्रेणी आहे JMGS1. आता हे काय आहे मी पुढे एक्सप्लेन करतो. वयाची अट आहे 24 आणि 36 एवढी वयाची जी आहे तर ते आपल्याला अट इथं बघायला मिळते. हे पहिलं झालं. दुसरं जे पद आहे ते आहे मॅनेजर ॲग्रिकल्चर सेल्स, तर याची वेतन श्रेणी MGMS2 लेवलची आहे. 48 जागा आहेत, कारण की ह्या मॅनेजर लेवल आहे, ऑफिसर लेवल आहे. 26 ते 42 वयाची इथं अट असणार आहे. दोघांसाठी शैक्षणिक पात्रता सारखीच आहे. काय पाहिजे? 4 वर्षाची डिग्री पाहिजे, ग्रॅज्युएशन पाहिजे. कशामध्ये? ॲग्रिकल्चरमध्ये, हॉर्टिकल्चरमध्ये, ॲनिमल हजबंडरीमध्ये, वेटरनरी सायन्समध्ये, डेअरी सायन्समध्ये, फिशरी सायन्समध्ये. इथं या वेगवेगळ्या गोष्टी इथं ज्या आहेत तर त्या दिलेल्या आहेत. त्यासोबतच जो पहिला आहे ऑफिसर, तर याच्यासाठी त्यांनी काय सांगितलं की एक्सपिरियन्स सांगितलं काय, minimum 1 year experience in agri sales preferable BFSI, म्हणजे ॲग्री सेल्स मध्ये 1 वर्षाचा एक्सपिरियन्स पाहिजे. खूप साऱ्या उमेदवारांचा असतो तो काही इश्यू नाही. मॅनेजर ॲग्रिकल्चर सेल्स मध्ये इथं 3 वर्षाचा अनुभव जो आहे तर तो मागितला गेलेला आहे. बाकीच्या डिटेल्स तुम्हाला या सारख्याच असणार आहे. पुढचं रिक्त जागा जर आपण पाहिल्या, बघा वरती तर रिटेल लायबिलिटीज या पण जागा आहेत, पण ते आपल्याला बघायचे नाहीत. मेन आपल्याला रुरल अँड ॲग्री बँकिंग ऑफिसरच्या जागा पाहिल्या 142 आणि मॅनेजरच्या जागा पाहिल्या 48. पुन्हा या कॅटेगरीनुसार जे आहेत तर या जागांचं इथं वर्गीकरण केलेले, तर ते पण तुम्ही एकदा जे आहे तर ते नक्की बघू शकतात. पुढचं परीक्षा शुल्क हे 850 रुपये प्लस जे काही जीएसटी वगैरे काय फीज असेल ते, आणि 175 रुपये हे SC ST दिव्यांग उमेदवार, एक्स सर्व्हिसमॅन आणि महिलांसाठी एवढी फी जी आहे तर ती असणार आहे. पुढे नियुक्तीचे ठिकाण काय सांगितलेले आहे की जिथं जिथं बँक ऑफ बडोदाचे त्यांनी काय सांगितलंय, the selected candidates are liable to be posted by bank at its absolute discretion to any other branches offices of the bank to any place in India. म्हणजे भारतात बँक ऑफ बडोदाचे जे काही ठिकाण आहेत तर त्या सगळ्या ब्रांचेस मध्ये तुमची नियुक्ती होऊ शकते. ऑल ओव्हर इंडिया तुमची पोस्टिंग आहे. वेतन श्रेणी, पहिले जे पद होतं तर ते होतं ऑफिसरचं, तर ऑफिसरचं पद आणि दुसरं कोणतं पद आहे मित्रांनो, मॅनेजरचं पद आहे. तर ऑफिसर या पदासाठी तुमचं बेसिक पे जे आहे, बेसिक पे तर ते आहे 48,480 रुपये आणि याचं बेसिक पे आहे 64,820 रुपये. म्हणजे वेतन बाबतीत तोडच नाही, वेतन खूप चांगलं असणार हे बेसिक पे. बाकी पुढे खूप काही गोष्टी ऍड होतील. पुन्हा पुढची 7 वर्ष तुमचं पेमेंट दरवर्षी 2,000 वाढेल. कुठपर्यंत वाढेल, 62,480 पर्यंत. त्याच्या पुढचे 2 वर्ष तुमचं पेमेंट कितीने वाढणार आहे, 23,040 एवढं. त्याच्यानंतर 67,160 पेमेंट झाल्यावर तुमचं पुढचे 7 वर्ष 2,680 रुपये वाढणार आहे आणि शेवटी तुम्ही कुठपर्यंत जातात, 85,920 पर्यंत. हे काय आहे बेसिक पे. याच्यात मी अजूनही तुमचं जे HRA असतं, हाऊस रेंट अलाउन्स, जो महागाई भत्ता असतो, जो TA असतो आणि बाकीचे जे काही अलाउन्स असतात ते जर तुम्ही यात मिक्स केलं ना तर ही सॅलरी तुमची 60K होते आणि ही सॅलरी तुमची 75 to 80K पर्यंत जाते. म्हणजे सॅलरी तुम्हाला खूप चांगल्या पद्धतीची जी आहे तर ती भेटणार आहे. पण याच्यात एक अट टाकून दिलेली क्रेडिट हिस्ट्रीचा. क्रेडिट हिस्ट्री म्हणजे काय की तुमचा सिबिल स्कोअर काय पाहिजे, म्हणजे ज्यांचा सिबिल स्कोअर काहीच नाही आहे, बघा मिनिमम सिबिल स्कोअर हा 680 आणि त्याच्यापेक्षा पुढे पाहिजे. म्हणून जे कोणी क्रेडिट कार्डचं पेमेंट फेल्युअर केलं असेल, ज्यांनी कधी लोन बुडवलं असेल तर त्यांना मात्र या वॅकन्सीला अप्लाय करता येणार नाही. तर ही नवीन पद्धतीची अट आहे. सर्व्हिस बॉन्ड पण करावं लागणार आहे, नाही तर तुम्ही हे पण सिलेक्ट करायचं, MPSC पण करायची सिलेक्ट, मग यांचा तोटा होतो ना. तर हे हुशार आहेत बँकवाले, ते काय सांगतात, जॉईनिंग करायची असेल तर मिनिमम 3 वर्षाचं बॉन्ड तुम्हाला साईन करावं लागेल की मिनिमम 3 वर्ष मी बँकेत थांबणार आहे जेव्हा जॉईनिंग होईल तेव्हा. आणि जर नाही थांबायचं असेल तर 5 लाख रुपये त्यांचे परत करायचे आणि तुमची कुठं सिलेक्शन झालं असेल MPSC UPSC कशाला तर तिथं तुम्ही जाऊ शकता, पण 5 लाखाचा बॉन्ड असणार आहे.
सिलेक्शन प्रोसेस जर पाहिली तर तीन वेगवेगळे टप्पे असतात. एक पहिली असते एक ऑनलाईन परीक्षा, दुसरी असते तुमची सायकोमॅट्रिक टेस्ट आणि तिसऱ्या याच्यात ग्रुप डिस्कशन किंवा इंटरव्ह्यू जे आहे तर ते होऊ शकतो, तर ते पुढे डिसाईड करतील. ऑनलाईन टेस्ट जे आहे तर ती बँकेसारखीच होणार आहे. बघा, reasoning, English language, quantitative aptitude आणि प्रोफेशनल नॉलेज. तर हे काय आपल्याला इथं बघायला मिळतात, हे चार सब्जेक्ट असतील. रिझनिंगचे 25 प्रश्न 25 गुणांसाठी, इंग्लिशचे 25 प्रश्न 25 गुणांसाठी, ॲप्टिट्यूडचे 25 प्रश्न 25 गुणांसाठी आणि प्रोफेशनल नॉलेजचे 75 प्रश्न 150 प्रश्न गुणांसाठी. 150 प्रश्न असतील, गुण मात्र 225 असतील. याच्यासाठी पहिले जे तीन विषय असतील त्यांच्यासाठी सेक्शनल टायमिंग असणार आहे 75 मिनिटाचा, प्रोफेशनल नॉलेजसाठी सेपरेट 75 मिनिटाचा टायमिंग असणार आहे. तर असे 100, 150, 150 मिनिटं तुम्हाला मिळणार आहे. त्याच्यानंतर सर्व परीक्षा ही बायलँग्वेज मध्ये होणार आहे, फक्त इंग्रजीची परीक्षा जी इंग्लिशमध्ये होणार आहे. बायलिंग्वल म्हणजे काय की हिंदी एक भाषा असणार आहे आणि त्यासोबतच इंग्लिश ही दुसरी भाषा जी आहे तर ती असणार आहे. पुढे एक्झामचे सेंटर जे आहेत महाराष्ट्रात बघा, मुंबई आहे, नवी मुंबई आहे, ठाणे आहे, MMR region आहे, तर इथं तुमचं होऊ शकतं. त्याच्यानंतर नागपूर इथं जे आहे तर ते बघायला मिळतं, इथं पण एक सेंटर जे आहे तर ते असणार आहे. त्याच्यानंतर पुणे एक सेंटर आपल्याला इथं दिसतंय. तर महाराष्ट्रात सगळ्यात जास्त सेंटर जे आहेत तर ते आपल्याला इथं बघायला मिळतात. आपल्या ignite agricos या चॅनलवर आपण खूप सारे इन्फॉर्मेटिव्हचे व्हिडिओ बनवलेले आहेत. ज्या पद्धतीने कृषी सहाय्यक महाराष्ट्र शासनामध्ये असतं त्याच पद्धतीने कृषी विद्यापीठात असतं, त्याची माहिती देणारा हा संपूर्ण व्हिडिओ तो तुम्ही अवश्य बघा. त्याचनंतर कृषी सहाय्यक कृषी विद्यापीठामधला त्याचं प्रमोशन नेमकं कसं होतं ते आपल्याला याच्यातून कळतं. महाराष्ट्र शासनाचा जो सहाय्यक कृषी अधिकारी असतो ज्याला कृषी सेवक आपण म्हणायचो तर त्याचं प्रमोशन कसं होतं ते याच्यातून कळतं. त्यासोबतच कृषी सेवक कृषी सहाय्यक याच्यासाठी तांत्रिक घटकाचे लाईव्ह लेक्चर्स आपण सुरू केलेले आहेत, तर ते तुम्ही नक्की एकदा बघा. आणि हे जेव्हा लेक्चर्स तुम्ही बघणार तर तेव्हाच तुम्हाला आपली क्वालिटी जी आहे तर ती कळणार आहे आणि त्याच्यानंतर तुम्ही या बॅचला नक्की जॉईन करू शकतात. तुमच्यापैकी बरेच उमेदवार असं विचारतात की सर मला फक्त टेक्निकलची बॅच पाहिजे, तर तशी मिळेल का? तशी पण आपल्याकडे ऑप्शन आहेत. इव्हन दो मराठीची वेगळी बॅच आहे, जीकेची आहे, गणितची आहे, अशा वेगळ्या बॅचेस पण आपण तुमच्यासाठी जे आहेत तर ते सुरू केलेले आहेत. याच्यासाठी फक्त तुम्हाला आपले इग्नाइट अकॅडमीचं ऍप्लिकेशन डाउनलोड करायचं आहे आणि आपल्या या प्रतिनिधींचा नंबर आहे त्यांना कॉल करा, बॅच विषयी संपूर्ण माहिती विचारा आणि एकदा युट्यूबला तुम्ही नक्की भेट देऊन आपले लाईव्ह लेक्चर्स एकदा बघा मित्रांनो. पहिले लाईव्ह लेक्चर्स बघा आणि त्याच्यानंतर तुम्ही तुमचा निर्णय जो आहे तर तो घेऊ शकता. इग्नाइट अकॅडमीने दर्जेदार कोर्सेस विविध स्ट्रीम मध्ये सुरू केलेले आहेत. इव्हन दो जे उमेदवार तुमच्यापैकी बरेच उमेदवार बँकिंग आणि इन्शुरन्स याची तयारी करतात तर त्यांच्यासाठी पण आपण बॅचेस ऑनलाईन मार्गदर्शन सुरू केलेले इग्नाइट बँकिंग या युट्यूब चॅनलवर, तिथून तुम्ही नक्की जॉईन करू शकतात. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.